पोलसी, एकदम ताज्या सी फूड आणि चिकन व मटणसाठी. Polsi sea food and meat super store, 14C, Calangute Mapusa road, Fuldem Wado, Margao, Arpora, Goa. Palmarina D गोवाच्या समोर. संपर्क 95296 66394, www.polsi.com. सकाळी 7 ते रात्री 9:30 पर्यंत खुले राहील. पोलसी.
नमस्कार. आता आपल्यासोबत पर्यटन व्यावसायिक दामोदर तोडणकर आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेले 25 वर्ष पर्यटन क्षेत्रामध्ये त्यांचा जो काही अनुभव आहे तो आपण मागे एकदा त्यांच्या संदर्भात आपण चर्चा केलेलीच होती. आता दामोदर तोडणकर यांच्याशी लोकसभा निवडणूक 2024ची जी आहे त्या अनुषंगाने पर्यटन व्यावसायिक म्हणून त्यांची काय भूमिका आहे किंवा त्यांची काय मनोगत आहे त्याच्याविषयी आपण थोडीशी चर्चा करूया. दामोदरजी, आताचा लोकसभा 2024चा विचार करता तुम्हाला तुमची भूमिका काय आहे? कारण कसं होतं की तुम्ही राजकीय भूमिका सहसा मांडत नाही तुमची पर्यटनाचा जेव्हा विचार करता, पण यावेळी असं काय आहे का?
नमस्कार, दामोदर तोडणकर, पर्यटन व्यावसायिक. मी सर्वसामान्य पर्यटन व्यावसायिक आहे. राजकीय खेळीबद्दल मी कधी बोलत नाही, याचं कारण असं आहे की सर्वच पक्षीय माझे मित्र आहेत आणि मी कधी कोणाला काही दुखवत नाही, कारण ह्या क्षेत्रात मला सर्वच हवे आहे. पण त्यात करून जे आता दरडोई उत्पन्न ज्या पर्यटन जे आणलं गेलं आणि त्यामुळे आम्ही कुठेतरी काहीतरी तुटपुंजी कमवत आहेत, ह्याला कारण मात्र नारायण राणेच आहेत. आणि नारायण राणेंनी हा पर्यटन व्यवसाय म्हणजे पर्यटन जिल्हा केला म्हणूनच आम्ही आज हे पर्यटन व्यावसायिक बनू शकलो. नाहीतर ते कुठल्या कुठेतरी जिल्हा गेला असताना आम्ही आमचे हाय त्याच शेतात आम्ही मासेमारी करीतच राहिलो असतो. खरं म्हणजे असा नेता घडणे, वेळोवेळी कोणाचे प्रश्न असतील शासन दरबारी परफेक्टपणे मांडणे, असा नेता म्हणजे नारायण राणेच. आणि आता जे बिलकुल निवडणुकीचे वाजलेलं आहे या बिलकुलमध्ये जर केंद्रापर्यंत जर प्रश्न जर सोडवायचे असतील, आतापर्यंत किती सुटले नाही, मच्छीमारांचे सुटलेत नाही, पर्यटन वाढलं आहे आणि नाही आंबा बागायत असो या शेतकऱ्यांचे प्रश्न मिटले आहेत. पण जर ते पुढे जर प्रश्न सगळ्यांचे जर मिटायला पाहिजेत तर नेतृत्व, खंबीर नेतृत्व नारायण राणेसारखंच पाहिजे आणि नारायण राणेच विजयी व्हायला पाहिजे असं मग मला वाटतं आहे. मी कोणच्या विरोधात किंवा कुठल्याही पक्षावरती आक्षेप घेऊन बोलत नाही, कारण खंबीर नेतृत्व आहे आणि त्यांचा तेवढा अभ्यास आहे असं मला वाटते.
आता या दरम्यान कुठेतरी म्हणजे तुम्ही वारंवार सांगता की राजकीय तुम्ही ह्या नाही आता किंवा कोणाशी त्यांनी आपलं वैर नाही राजकीय असं तुम्ही स्पष्ट केलेलं आहे. तर आता पर्यटनाच्या आताचा जर विचार केला 2024, कारण आपली मागची मुलाखत झालेली ती 2024 उजाडलेलं नव्हतं तेव्हाची मुलाखत होती. मग आता 2024ला तुम्हाला काय वाटतंय की आता आणखीन काय याच्यामध्ये पर्यटन क्षेत्रामध्ये आव्हानं निर्माण होत आहेत?
पर्यटन सध्याच्या पोझिशनमध्ये जर पर्यटन बाबत जर बोलायला गेलो तर लोक बऱ्यापैकी म्हणजे जे मागच्या वर्षी होतं ते आता ह्या वर्षी नाही आहे, एकदम स्लॅक चाललेलं आहे. आता स्लॅक का चाललं आहे, कशामुळे चाललं आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. पर्यटन क्षेत्र आम्ही वाढवलेलं आहे पर्यटन जिल्हा झाल्यानंतर, पण पर्यटनाच्या लोकं येण्यासाठी नवीन नवीन ॲक्टिव्हिटीजसुद्धा गरज आहे. आणि त्या ह्याच्यावरती जर समजा एक चांगला म्हणजे समजा एक नारायण राणेंचं नेतृत्व जर घेतलं आणि त्यांच्याकडे जर आम्ही जर मांडली बा पुढे ही पर्यटन वाढीसाठी अशी अशी सामुग्री लागणार आहे, तर कदाचित ते त्याचा विचार करतील आणि त्या हेतूने ते प्रयत्नही सुद्धा करतील की 100% पर्यटक हे मालवण, तारकर्ली, देवबाग, कोकणमध्ये येतील आणि दरडोई उत्पन्न वाढेल आणि चांगल्या प्रकारे आनंद घेऊन ते आपापल्या घरी पण जातील असं वाटतंय मला.
आता एक आपल्या चांगल्या आताचा जर आपण आता विचार केला तर काही परीक्षेचा काळ असेल किंवा असेल हा आत्ता आलेला आहे, पण त्या दरम्यान जे 3 महिने गेले ते कसे गेले?
सुरुवात आमची 1 सप्टेंबरपासून जाते. सुरुवात 1 सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, इवन मार्चपर्यंत जरी जास्ती नाही पण साधारण लेवल बाय लेवल बरे चालले. पहिले जे 3 महिने होते ते एकदम चांगले चालले, नंतर ज्यावेळी नसतात त्यावेळी हे कसं आहे, समजा मार्च जर चांगला चालला तर एप्रिल थोडासा ढासळतो आणि जर मार्च ढासळला तर एप्रिल स्टार्टिंगपासून एंडपर्यंत चांगला जातो. पण त्यात आता हे इलेक्शनचे वारे आहेत काही अजून आणि ते IPL match असू देत, ह्या जर एकत्र जुळून जर आल्या तर थोडं पर्यटक त्याच्यापुरतं कमी होतं. पण आता इलेक्शन संपल्या संपल्या रिझल्ट लागो वर न लागो, पण सगळीकडे ही निवडणूक मतदान झाल्याच्या नंतर असा काय मॉब इथे वाढणार आहे. पण आम्हाला 25 तारीख मेची लास्ट मिळणार आहे आणि त्यावेळी आमचा व्यवसाय बंद असणार, तर ते सुद्धा शासन दरबारी मांडणंसुद्धा गरजेचं आहे. आणि आम्ही नक्कीच राणेसाहेबाकडे गेलो तर आम्हाला पुढची तारीखसुद्धा ते वाढवून देतील अशी आम्हाला आशा आहे.
धन्यवाद. तुम्ही आता हे तुमचे जे प्रांजळ मत आहे लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर सामान्य पर्यटन व्यावसायिक म्हणून त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे. त्या दरम्यान त्यांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की त्यांना आवश्यक गोष्टीसाठी जे त्यांना सोयीचे त्यांच्या त्यांना वाटतं आहे की जे उपयुक्त आहेत अशा बद्दल त्यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यासोबत आपण जावं आणि जाणार पर्यटन व्यावसायिक असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि याच दरम्यान आणखीन पर्यटनाच्या विषयीसुद्धा ज्या काही मागण्या आहेत काय आहेत त्यासाठी केंद्रीय मंत्री नारायण राणे हे त्यांना आणखीन त्या पुढच्या ज्या समस्या ज्या वाढत आहेत त्याला ते काय करू शकतायत या संदर्भातल्या गोष्टींवर लक्ष ठेवणं हे सुद्धा महत्त्वाचं ठरेल.